नमस्कार. आज 28 ऑगस्ट. रात्री कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात अतिवृष्टीची शक्यता आहे. पाहूया सविस्तर माहिती. आज सकाळपासून राज्यात पावसाला सुरुवात झाली. कोकणात मध्यम ते मुसळधार पाऊस झाला. मध्य महाराष्ट्रातील सातारा, पुणे आणि कोल्हापूर जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पाऊस झाला. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर आणि बीड येथे जोरदार पाऊस सुरू आहे. विदर्भातील भंडारा, नागपूर आणि यवतमाळ जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस नोंदवला गेला. कमी दाबाचे क्षेत्र गंगेटिक पश्चिम बंगाल आणि ओडिशा किनारपट्टी भागात सक्रिय असून ते डिप्रेशनमध्ये बदलण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश, छत्तीसगड आणि ओडिशात मुसळधार पाऊस अपेक्षित आहे. मान्सूनचा कमी दाबाचा पट्टा सुरतगड, राजस्थान ते उत्तर पूर्व बंगालच्या सागरापर्यंत पसरलेला आहे. यामुळे उत्तर पश्चिम भारतात भारी पाऊस सुरू आहे. हवामान खात्याने आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत राज्यात पुढील अंदाज वर्तवला आहे. कोकणात पालघर, ठाणे, मुंबई जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पाऊस, तर रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज. मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यांच्या घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस, तर अहिल्यानगर आणि सोलापूर जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड जिल्ह्यात मध्यम पाऊस, तर धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज. विदर्भात सर्व जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. हवामानात बदल होऊ शकतात. ताज्या अपडेटसाठी भारतीय हवामान विभागाच्या संकेतस्थळाला भेट द्या.